राज्यभरातील 288 जागांसाठी आज विधानसभा मतदारसंघाचं मतदान होणार आहे. आज आपण पुणे शहरातील MIT कॉलेजजवळ आहोत. आपण इथे जर पाहिलं तर इथे सुद्धा सकाळी 7:30 वाजल्यापासून रांगा ज्या आहेत ते लागलेल्या पाहायला मिळत आहेत. मोठा प्रतिसाद जो आहे तो कोथरूड भागामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळतो. 210 मतदारसंघ जो आहे त्या ठिकाणी आपण आहोत आणि इथे देखील मतदानाच्या रांगा ज्या आहेत त्या पाहायला मिळतात. काय सांगाल, मतदानासाठी आलेला आहात, मतदान करणं किती गरजेचं आहे?
गरजेचं आहेच. अनेक लोकांनी केलं नव्हतं लोकसभेच्या वेळेला, यावेळेला करायला हवं असं मला वाटतं. पण मला एक सांगायचं आहे की आम्हाला सांगितलं होतं की ज्येष्ठ नागरिकांना प्रायोरिटी दिली जाईल, पण तुम्ही बघू शकता इकडे ज्येष्ठ नागरिक बरेच अजूनही रांगेमध्ये उभे आहेत, त्यांना पुढे पण पाठवत नाही आहे.
तुम्ही कितव्यांदा वोट करता?
2 लोकसभा झाल्या, 2 विधानसभा झाल्या, मनपाची एक निवडणूक राहिली, अजून ती राहिलीच आहे. एक मनपा झाली, एक पोटनिवडणूक झाली, आता तुम्ही मोजा.
नक्कीच नक्कीच. तुम्ही जसं म्हणालात की ज्येष्ठ नागरिकांसाठी काही इथे व्यवस्थित सुविधा नाही आहेत असं तुमच्याकडनं सांगितलं जात आहे. इकडे काका आहेत, नुकतेच मतदान करून आलेले दिसतात. काका, मतदान केलं का?
हो, मतदान केलं.
तुमचं वय काय आहे आणि हे कितवं मतदान आहे अंदाजे?
हे माझं जवळजवळ कितवं मतदान असेल, पुष्कळ 50-56.
काय सांगाल, आताची तरुण पिढी असेल किंवा जे मतदार आहेत त्यांना काय?
नाही, ते मतदान करायलाच पाहिजे आणि मस्त आहे हे. आपलं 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 हक्क बजावायलाच पाहिजे आणि तो करावा असं सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे, करावी.
तुमचे काय मुद्दे होते? मतदान करायला आला आहात, आमदार कसा हवाय, काय नेमके मुद्दे समोर ठेवून तुम्ही मतदान केलं?
नाही, हे आत्ताचे जे मतदार उभारलेले लोक आहेत ते सगळे चांगले आहेत आणि सगळे आपल्या पद्धतीनं व्यवस्थितच काम करत आहेत. पण आणखीन त्यांनी चांगलं काम करावं आणि कोथरूड भाग ला महत्त्व द्यावं हे आमची इच्छा आहे.
ज्येष्ठ मतदारांसाठी कशी सुविधा आहे या मतदार?
फारच सुरेख आहे, अगदी मला एक्सपेक्टेड नव्हती इतकी चांगली सुरेख सुविधा आहे, इतकीच छान आहे.
नक्कीच. आणखी एक जण आहेत, काय सांगाल काकू, तुम्ही मतदान केलं, कितवं मतदान होतं हे?
नाही, माझं दुसऱ्या ह्याच्यात आहे.
हां,
छान आहे इथे सगळी व्यवस्था चांगलीच आहे, काहीच प्रश्न नाही. आणि आल्या आल्या लगेच माझ्या मिस्टरांना व्हीलचेअर मिळाली, त्यामुळे ते व्यवस्थित मतदान करू शकले.
मतदान करणं कितपत गरजेचं आहे, काय आव्हान कराल?
मतदान करणं तर खूपच गरजेचं आहे, कारण की आपण नंतर मग की असं नाही झालं तसं नाही झालं, मग आपण घरी बसून काहीच उपयोग होणार नाही. मतदान केलं तर आपल्याला जे पाहिजे ते लोक निवडून येऊन आपल्यासाठी काहीतरी करू शकतील.
नक्कीच आपण कोथरूड भागामध्ये आहोत आत्ता. राज्यभरात 288 जागांसाठी मतदान होणार आहे. त्यापैकी पुणे जिल्ह्यात जर आपण पाहिलं तर 88 लाखांहून अधिक मतदार जे आहेत ते आहेत आणि सकाळपासूनच अनेक ठिकाणी मोठी गर्दी जी आहे ती पोलिंग स्टेशनवर आपल्याला पाहायला मिळते. दिवसभरात मतदानाचा टक्का कितपत वाढतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आज मतदान होत आहे आणि शनिवारी याच मतदानानंतरचे निकाल जे आहेत ते जाहीर होणार आहे आणि तेच कोणाची सत्ता येते हे त्यानंतर पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मोना पुरे, सिविक मिरर.